पुरुष हॉकी आशिया कप राजगीर येथे पार पडलं, बिहार, फर्स्ट टाइम एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर या कालावधीमध्ये. आवृत्ती होती बारावी. कॅप्टन कोण होते तर हरमनप्रीत सिंग, शुभंकर चांद वाघ आणि मेजर ध्यानचंद यांना मिळून बनवले. त्यानंतर एकूण संघ आठ होते. त्यानंतर फायनल भारत आणि दक्षिण कोरिया याच्यामध्ये झाली होती, तर विजेतेपद भारताला मिळाले, दक्षिण कोरियाला उपविजेतेपद. त्यानंतर प्लेअर ऑफ the match कोणाला तर दिलप्रीत सिंग याला. या ठिकाणी पात्रता, या विजयामुळे भारताला काय पुरुष हॉकी आशिया कप या विजेतेपदामुळे, या पुरुष हॉकी आशिया कप खेळल्यामुळे आणि याच्या विजेतेपदामुळे भारताला दोन हजार सव्वीसच्या पुढच्या वर्षीच्या वर्ल्ड कप साठी आपल्याला या ठिकाणी पात्रता मिळालेली आहे. तर या ठिकाणी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आपल्याला समजले असेल, भारताने याआधी किती दोन हजार सात, दोन हजार तीन, दोन हजार सतरा, त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये असे चार वेळेस विजेतेपद पटकावलेले आहे. तर मित्रांनो, हे होते आपल्या हॉकी आशिया कप बद्दलचे महत्वाचे अपडेट, त्याचबरोबर Current affairs. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ समजला असेल, त्याचबरोबर अपडेट कळाली असेल, तर मित्रांनो अशाच करंट अफेअर्सच्या महत्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या या फेसबुक पेजला व युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण करंट अफेअर्सचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत जातील.